टंचावा आढावा बैठक बारा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपन्न झाली आणि त्यामध्ये मार्च, एप्रिल, मे मध्ये जे काही टंचाईच्या संदर्भामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, मजुरांना काम देण्याचा, सेल्फी निर्माण करण्याचा प्रश्न असेल, यावरती चर्चा झाली. आणि त्या अनुषंगाने मी दोन मुद्दे उपस्थित केले होते की सीना डॅममधून आवर्तन सोडण्यात यावं आणि दुसरं असं होतं की दोन वर्षापासून जी तलाठी कार्यालयाची परवानगी देण्याच्या संदर्भामध्ये दोन वर्षापासून प्रलंबित असलेला ना हरकत प्रमाणपत्र देण्यात यावं, या दोन्ही संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेस लक्षात असं आलं की सीना डॅम जो आहे गांगर्डी निमगाव येथे, तो सीना डॅम चोवीसशे एम सेफ्टीची त्याची क्षमता आहे. बारा तारखेला एक हजार अठ्ठ्याण्णव एम सेफ्टी त्याच्यामध्ये पाणी शिल्लक होतं, म्हणजे पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर एवढा पाणीसाठा असताना आणि एका आवर्तनाला अडीचशे एम सेफ्टी पाणी लागतं, त्याच्यामध्ये डेड स्टॉक सोडून पाचशे सत्तर एम सेफ्टी उपयुक्त पाणीसाठा होता. म्हणजे त्या तलावातून दोन आवर्तनं होणं एवढा पाणीसाठा असताना देखील श्री किरण देशमुख कार्यकारी अभियंता यांनी खोटी उत्तरं दिली, डेड स्टॉक आहे, दिशाभूल केली, विनाकारण जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव पाठवला, जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावायचं सूचित केलं आणि त्या बैठकीत प्रश्न उपस्थित केलेला. नंतर हे खोटं बोलतायत हे निष्पन्न झाल्याच्या नंतर शासनाची दिशाभूल करतायत, जनतेमध्ये शेतकऱ्यामध्ये त्या संदर्भामध्ये आक्रोश निर्माण झाला आहे, शासनाविरोधी चीड निर्माण झाली आणि त्या अन्वये जी माननीय पालकमंत्री महोदयांनी त्यांना तडकाफडकी निलंबित करण्याचे सूचना दिल्या आणि तसा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्याचा आदेश दिले. आणि त्याचबरोबर दप्तर दिरंगाई आणि Maharashtra नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणसत्तरच्या कायद्यान्वये निमगाव गांगर्डा तलाठी कार्यालयासंदर्भामध्ये संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यासंदर्भात आदेश दिले. आज पुन्हा एकदा त्याच्यावरती चर्चा झाली. मला वाटतं दरम्यानच्या कालखंडामध्ये एक दिवसाचं राज्याचं अधिवेशन सुरू होतं आणि त्या दरम्यान चर्चा मी पालकमंत्री आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामध्ये चर्चा झाली. तो प्रस्ताव जलसंपदा विभागाकडे आहे. मला वाटतं काल त्याच्यामध्ये चौकशीचा अहवाल प्राप्त सरकारकडे झालेला आहे आणि आज त्याच्यावरती श्री किरण देशमुख कार्यकारी अभियंता यांच्यावरती जी काही कारवाई करणं अपेक्षित आहे ते आज कारवाई होईल असे सांगितल्या कारणानं मी उपोषणापासून परावृत्त झालेलो आहे. आणि त्याचबरोबर गांगर्डी निमगाव येथे तलाठी कार्यालयाचा देखील आजच्या बैठकीमध्ये त्यांनी परवानगी देण्यासंदर्भामध्ये देखील सांगितलं आहे आणि या नागरी सेवा शिस्त अपील एकोणीसशे एकोणऐंशीच्या कायद्यान्वये जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील कारवाई सांगितली आहे. त्यामुळे मी उपोषण केलेलं नाही. परंतु अशा पद्धतीचं काम होणं योग्य नाही आहे. शेवटी मी एक विधिमंडळाचा सदस्य आहे, माजी पालकमंत्री राहिलेलो आहे आणि सांगून देखील प्रशासन ऐकत नाही, त्यावेळेस नियमाचा कायद्याचा आधार घ्यावा लागतोय. हे साधारणपणे दुर्दैवाची बाब आहे. परंतु माननीय पालकमंत्र्यांचं लक्ष वेधल्यानंतर त्यांनी याच्याकडे कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे आणि या स्वरूपामध्ये कारवाई झालेली आहे. त्यांना ते अलीकडच्या कालखंडामध्ये आमदार रोहित पवार हे कर्जतमध्ये आमदार झाल्याच्या नंतर त्यांचं आगमन झालं आहे. पाण्याच्या संदर्भामध्ये, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मी किती आग्रह असतो हे संपूर्ण कर्जत जामखेडच्या जनतेला, नगरच्या जनतेला आणि Maharashtra च्या जनतेला माहिती आहे. मी जिल्हाधिकारी कार्यालयाचं देखील पाणी सोडत नाही म्हणून माननीय पालकमंत्री बबनरावजी पाचपुते तत्कालीन असताना देखील मोठं आंदोलन केलेलं आहे. अनेक वेळा आंदोलनं केलेली आहेत. त्यामुळे त्यांना माहीत नाही, ते सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना लोकांच्या प्रश्नाशी चाहडही नाही, उमजही नाही आणि प्रश्न हातातून निघून गेल्यानंतर ते त्याच्यावरती चर्चा करतात. मी ही पाणी सोडण्यासंदर्भामध्ये चर्चा करत होतो तर त्यांनी कुठलं आंदोलनही केलं नाही, काही बोलले नाही. शेवटी जो अधिकारी चुकतो त्या अधिकाऱ्याला सजा झाली पाहिजे, त्या पाठीशी घालण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळे मी कोणत्या प्रश्नाचे आग्रही असतो आणि कोणत्या नसतो ते आता कर्जत जामखेडच्या जनतेमध्ये फिरत असताना त्यांच्या लक्षात येत आहे.
प्रशासकीय पातळीवर. पण तुम्ही एखादा हेतू डोळ्यासमोर ठेवून मुद्दामून अशा पद्धतीची कारवाई करा असं म्हणतात ते, असं काही जण म्हणतात, त्याच्याबद्दल काय वाटतं?
त्यांनी डोळ्यासमोर हेतू ठेवून जे असे कोण म्हणलेत तर त्यांचा माझा त्यांना माझा थेट सवाल आहे, कोणचा हेतू ठेवून बोलले? आणि माझं म्हणणं आहे की कोणाच्या सांगण्यावरून त्यांनी ते जर अभ्यासू आहेत, शिस्तप्रिय आहेत, कायद्याने नियमाने चालणारे आहेत, तर कोणत्या नियमाखाली जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव पाठवून लोकांना वेठीस धरलं, शेतकऱ्यांना वेठीस धरलं, हे जे माझ्यावर संशय निर्माण करतायत त्यांचा याच्यात हात आहे का पाणी उशिरा देण्यामध्ये?
ही जी कारवाई होण्यासाठी उशीर का झाला?
प्रस्ताव थोडासा शासनाला उशिरा पोचला. माझी उपोषणाची नोटीस गेल्याच्या नंतर त्याला गती निर्माण झाली. दरम्यानच्या कालखंडामध्ये मराठा आरक्षण विधेयक संदर्भात एक दिवसाचं आंदोलन होतं, त्यामुळं संपूर्ण घाई गडबडीमध्ये मंत्रालय आणि विधिमंडळ प्रशासन होतं आणि त्यामुळं तिथे निर्णय घ्यायला दिरंगाई झाली असं म्हणता येणार नाही. प्रस्ताव उशिरा गेला आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची ही बाब निदर्शनास आल्यानंतर तातडीनं त्यांनी जलसंपदाचे सचिव कपूर यांना सूचना दिल्या, चौकशी अहवाल मागितला. एका दिवसात दोन दिवसात काल अहवाल प्राप्त सरकारकडे प्राप्त झालेला आहे आणि आज त्याच्यावरती कार्यवाहीची फाईल प्रस्तावित करणार आहे. त्याचा थेट उपमुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव श्रीकर परदेशी हे त्या फाईलचा पाठपुरावा करतायत.
त्यांची दिशाभूल केली म्हणून कारवाई करा असं तुम्ही मागणी करा आणि त्यासाठी तुमचा पाठपुरावा चालू आहे. चार दिवसापूर्वी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे व खासदार सुजय विखे यांनी कांद्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये अमित शहांची भेट घेतली आणि हा प्रश्न मार्गी लागला म्हणून त्यांनी सांगितलं. पण सरकारचा खुलासा असा आलाय की असा आम्ही कोणताही निर्णय एकतीस मार्चपर्यंत घेतलेला नाही. आता आता मग यांनी दिशाभूल जर समजा शेतकऱ्यांची केली आहे तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटतं यापेक्षा शेवटी ते अमितभाई शहा देशाचे गृहमंत्री यांना भेटले, त्यांच्यात काय चर्चा झाली हे मला माहीत नाही. पण मी मीडियाच्या माध्यमातून कांद्याचा निर्यात बंदी उठवली असं ऐकलं,
एक मिनिट.
पण प्रत्यक्षात मात्र निर्यात बंदी उठली नाही अशी मी सकाळी बातम्या पाहिल्या. मला असं वाटतं की एकूणच निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली का नाही झाली याबाबत अनेक लोक चर्चा करतात, ती शंका होती. त्यामुळं माझं मत असं आहे की निर्यात बंदीवर उठवण्यावरती चर्चा झाली का नाही झाली ही शंका निर्माण झाली. नेमके कोणत्या प्रश्नावरती चर्चा झाली आणि आठ दिवसात दोनदा कोणता प्रश्न होता की त्याच्यावरती कांदा प्रश्नावर चर्चा झाली. मग कांदा प्रश्नावर जर चर्चा झाली असेल, देशाचे गृहमंत्री आहेत तर त्यांनी उठवली असं सांगितलं आणि प्रत्यक्षात उठली नाही. खरं तर या प्रश्नाला लागून अजून एक दुसरा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की तलाठी भरती प्रक्रियेमध्ये एका विरोधी पक्षाच्या आमदारांनी मोठा भ्रष्टाचार झाला आहे असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस माननीय राज्याचे महसूल मंत्री आणि आमच्या जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की त्यांच्या विरोधात मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. परंतु माझ्या प्राप्त सध्याच्या माहितीनुसार अद्यापर्यंत काही आबरू नुकसानीचा दावा दाखल झाला आहे असं नाही आहे. परंतु जर एखादी गोष्ट जाहीर केली तर ती केली पाहिजे. आपण जो प्रश्न विचारला आहे की एखादा अधिकारी चुकीचा वागला, शेतकऱ्यांना वेठीस धरलं, लोकप्रतिनिधी शासनाची दिशाभूल केली तर त्यांच्यावर कारवाई करणं क्रमप्राप्त आहे आणि मी तो प्रश्न तसाच लावून धरला. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत शासन त्याच्यावरती निर्णय घेईल. आणि म्हणून एखाद्या गोष्टीची परिपूर्ण माहिती असल्याच्या नंतरच बोलणं यथायोग्य ठरतं. मला वाटतं ते वरिष्ठांच्या मध्ये चर्चा झाली त्याच्यामध्ये मी न बोललेलं बरं.
ते म्हणतायत की हा पालकमंत्र्यांच्या अखत्यारीतला विषय नाही, तो जलसंपदा मंत्र्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रपोज केलेला आहे.
मला वाटतं एक दिवसाचं मराठा आरक्षण विधेयक आणण्यासाठी अधिवेशन बोलवलं होतं. त्या दरम्यान माननीय पालकमंत्री आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस दरम्यान यांच्यामध्ये साहेबांच्या दरम्यान जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये हा मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर त्याची तातडीने जलसंपदाचे सचिव कपूर साहेब यांना त्या फाईलच्या संदर्भामध्ये सूचना देण्यात आल्या आणि फडणवीस साहेबांचे खाजगी सचिव श्रीकर परदेशी साहेब त्या फाईलचा पाठपुरावा करतायत आणि आज संध्याकाळपर्यंत त्याच्यावरती निर्णय होणं अपेक्षित आहे. मी सकाळी संपदा जलसंपदा सचिव कपूर साहेबांशी बोललेलो आहे आणि माझं फडणवीस साहेबांशी देखील बोलणं झालेलं आहे. आणि म्हणून एखाद्या गोष्टीमध्ये जर दुर्लक्ष झालं किंवा लोकांची फसवणूक झाली त्या संदर्भात पालकमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये तो प्रस्ताव मूळ विभागाला जातो आणि तो त्या जलसंपदा विभागाला गेलेला आहे. आज संध्याकाळपर्यंत कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.